संभ्रम मागे सोडू नका. एक मृत्यूपत्र गोष्टी लगेच ठीक करतं. हां, तुम्हाला तुमचं सामान कोणाला द्यायचं आहे हे तुम्ही ठरवता. ते कायद्यानुसार आपोआप ठरत नाही. हा, घरातील दुर्बल सदस्यांना सुरक्षित ठेवा. मुलं, दिव्यांग नातेवाईक, तुमच्यावर अवलंबून असलेले लोक. वारसा हक्कावरून होणारे वाद सुरू होण्याआधीच थांबवा. स्पष्टता असेल तर भांडणं कमी होतात. हां, कायदेशीर प्रक्रिया लवकर पूर्ण करा. मृत्यूपत्राची पडताळणी करण सोपं आणि जलद होतं. हां, तुमच्या व्यवसायाची निरंतरता कायम ठेवा. तुमचा व्यवसाय पुढे कोण चालवेल हे सांगा. हां, लहान मुलांचं भविष्य सुरक्षित करा. त्यांच्यासाठी निधी किंवा ट्रस्टची व्यवस्था करा. हां, कराचं नियोजन करा आणि शक्य असेल तिथे भविष्यातील ओझं कमी करा. हां, तुमच्या शेवटच्या इच्छांचा आदर करा. तुम्हाला आणि त्यांनाही मानसिक शांती मिळेल. हां, दान करा. एक असा वारसा सोडून ज्याला महत्व आहे. हां, वकील आणि आर्थिक सल्लागारांसोबत काम करा. हे एक हुशारीचं आणि सुरक्षित नियोजन आहे. शेवटी, तयार आहात? तुमचं मृत्यूपत्र तयार करा. ते नियमितपणे तपासा. साक्षीदारांसमोर त्यावर सही करा. तुमच्या माणसांना सुरक्षित ठेवा.